नमस्कार. इरावतीने रमाच्या हातात मुरांबा ब्रँडचे पेपर ठेवलेले असतात आणि ती रमाला बोलते, रमा, आम्हाला मुरांबा ब्रँड विकायचा आहे. तेव्हा रमा अक्षयकडे बघते आणि ती अक्षयला बोलते, खरं तर हे आपलं स्वप्न आणि तुम्ही हेच विकायला निघालात आणि कोणाच्या सांगण्यावरून? या इरावतीच्या. तेव्हा अक्षय बोलतो, मग काय करू? आज इतकी वर्ष ती गोष्ट मी जपून ठेवली होती, पण आता मात्र नाही. आता मात्र मला ते शक्य नाही, कारण मला फक्त आणि फक्त पैसे पाहिजेत. तेव्हा लगेच रमा बोलते, ठीक आहे, जशी तुमची इच्छा. मुरांबा ब्रँड मी स्वतः विकत घेईन. तेव्हा मात्र अक्षय रमाकडे बघतच बसतो. त्यावेळेला पार्वती आजी अक्षयला बोलते, अक्षय, अरे काय चाललंय तुझं? अक्षय, अरे जरा तरी विचार कर. अरे तुमच्या प्रेमाची खून आहे ही. खरं सांगायचं तर तुम्ही दोघांनी जपलेलं नातं आहे हे आणि तुम्ही तेच विकायला निघालात. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, वेळ पडली की अशा गोष्टी विसराव्या लागतात आणि मग काय करणार? आता माझी जी गरज आहे ती गरज जर का या गोष्टीने भागणार असेल तर मग मी काय करू? आजी, तूच विचार कर. आई, आजी, माझ्याकडे दुसरा पर्यायच नाही. तेव्हा लगेच पार्वती बोलते, खरं सांगू का अक्षय, तुझं चुकतंय. तू या इरावतीच्या तालावरती नाचतोयस. पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात ठेव अक्षय, या इरावतीच्या तालावरती नाचणं सोडून दे, कारण मला या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय अक्षय. प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करणं योग्य नाही. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, आता सगळंच संपलंय आणि मला आता या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. प्लीज या सर्व गोष्टी विसरायच्या. तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, रमा एकटीच रूममध्ये असते. ती खूपच रडत असते. तेवढ्यात तिथे सीमा येते आणि सीमा रमाला बोलते, रमा, रमा, काय झालं? तू का रडतेस? तेव्हा लगेच रमा बोलते, सगळंच संपलंय, सगळं काही माझ्या हातातून निसटत चाललंय असं वाटायला लागलंय. जे काही आहे ते मी सावरण्याचा प्रयत्न करतेय, पण नाही, मी सावरूच शकत नाही. तेव्हा लगेच सीमा रमाच्या डोक्यावरून हात फिरवते आणि म्हणते, रमा, तू काळजी नको करूस, एक दिवस तुझा असेल. मनोरग्न असलेली सीमा रमाला समजवत असते आणि तिच्या बोलण्यातून रमाला खूपच हुरूप आलेला असतो. रमा बोलते, जे आईंना कळतंय ते मला का कळत नाही? मी एवढ्याशा गोष्टीने रडत का बसले? मला सुद्धा बघायचं आहे ना हे मुरंबा ब्रँड कसा विकतायत ते. त्या इरावतीच्या सांगण्यावरून जर का हे सर्व करत असतील तर त्यांच्या मनात तर नक्कीच नसणार. आणि मला तर आता या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडूनच जाणून घ्याव्या लागतील. तर इकडे सकाळी सकाळी रमा नाश्ता करत असते. त्यावेळेला इरावती रमाला बोलते, रमा काय झालं, मुरांबा ब्रँडचे किती पैसे देणार आहेस? तेव्हा लगेच रमा बोलते, बोली लावायची नाही, तुझी हिंमतच कशी झाली मुरांबा ब्रँडबद्दल असं काही बोलायची? आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची अक्षय देवधर, तुमच्या तोंडातून एक रक्कम काढा, ती तुमच्या तोंडावर फेकली जाईल, पण मुरंबा ब्रँडची किंमत तुम्ही लावायची नाही. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच अक्षय म्हणतो, रमा तुझी हिंमतच कशी झाली माझ्याशी असं बोलायची? तेव्हा लगेच रमा बोलते, गप्प बसा हो, मान्य आहे तुमचा माझ्यावरती राग आहे, तुम्ही ज्या पद्धतीने माझ्याशी वागताय ना ते चुकीचं आहे, पण तुम्हाला एक गोष्ट कळतच नाहीये की तुम्ही काय करताय ते. अहो तुम्ही हिच्या हिच्या नादाला लागून आपलं स्वप्न विकताय. माझी काहीच हरकत नाही, मुरांबा ब्रँड मी स्वतः विकत घेईन, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, तुमची उरली सुरली इज्जत जी माझ्या मनात होती ना ती सुद्धा आज कायमची पुसून टाकली तुम्ही, आणि मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तुम्ही आज जे काही वागताय ना अक्षय देवधर, त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा आरोही बोलते, बस कर, खरं सांगायचं तर आई तू माझ्या बाबांना काहीही बोलायचं नाहीस, तू असं का वागतेस, का माझ्या बाबांना येता जाता बोलतेस? तेव्हा लगेच रमा बोलते, आरोही मोठ्यांच्या बोलण्यात तुला पडायची गरज नाही, आणि मोठी माणसं बोलतायत ना, तू कशाला मध्ये मध्ये बोलतेस? आरोही तू जरा शांत बसशील का? तेव्हा लगेच आरोही बोलते, नाही मी शांत बसणारच नाही आणि मला या वागण्याचा त्रास होतोय आई. तेव्हा लगेच रमा बोलते, आरोही तुला असं कुणी वागायचं असं सांगितलंय का? तेव्हा अक्षय रमाकडे बघत असतो. त्यावेळेला रमा अक्षयला बोलते, माझ्याविषयी माझ्या मुलीला फितवताय, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, सगळं काही माझ्या लक्षात येतंय. इकडे इरावती आणि मालविका बोलत असतात. त्यावेळेला मालविका म्हणते, वाह इरावती मॅडम, तुम्ही एक नंबर प्लॅन आखलात. त्या रमाच्याच हातात मुरांबा ब्रँडचे पेपर ठेवलेत आणि तिलाच मुरांबा ब्रँड विकत घ्यायला सांगितलं, म्हणजे बघा ना कसं बरोबर अगदी तुम्ही काम केलं. तेव्हा लगेच इरावती बोलते, अगदी योग्य काम केलं. खरं सांगायचं तर मला हे काम असंच करायचं होतं आणि आता तर मला पूर्णपणे खात्री पटली की ती रमा आहे ना आतून तुटली असेल आणि त्या रमाला आहे ना मला असंच आतून तोडायचं आहे, तिची लायकी तिला दाखवायची आहे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र अक्षय हे सर्व बाहेरून ऐकत असतो. त्यावेळेला इरावती म्हणत असते, अगं या लोकांना उद्ध्वस्त करायचंय, उद्ध्वस्त मला, पण ती रमा पुन्हा एकदा आमच्या आयुष्यात आले, आता मात्र त्या रमाला मी माफ नाही करणार, तर तिला पूर्णपणे उद्ध्वस्त करणार. तेव्हा लगेच मालविका म्हणते, पुरे झालं मॅडम, अहो तुम्हाला वाटतं तेवढं सोपं नाही आहे.
त्या इरावती मॅडम, तुम्हाला खरंच असं वाटतं का तुम्ही त्या रमाला उद्ध्वस्त कराल म्हणून? तेव्हा लगेच इरावती बोलते, हो, त्या रमाला तर मी उद्ध्वस्त करणारच, तिची लायकी तर तिला दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आता तू बघच मी काय काय करते ती. मी तिची लायकी तिला दाखवल्याशिवाय अजिबात शांतच बसू शकत नाही. तेव्हा मात्र मालविकाला खूपच आनंद झालेला असतो आणि मालविका बोलते, तुमचं हे काम जर का चोख झालं ना तर अक्षय कायमचे माझे होतील. तेव्हा लगेच मोठ्यानी इरावती बोलते, तू काळजीच करू नकोस ग, अक्षय कायमचा तुझाच असेल. तर इकडे अक्षय मोठमोठ्याने हाक मारतो आणि मोठमोठ्याने रमाला हाक मारत असतो. त्यावेळेला रमा समोर येते आणि रमा बोलते, काय झालं? त्यावेळेला अक्षय बोलतो, मुरांबा ब्रँडचे पेपर घेऊन ये. तेवढ्यात इरावती तिथे आलेली असते आणि इरावती अक्षयला बोलते, अक्षय काय झालंय? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा ऐकलं नाहीस, मुरांबा ब्रँडचे पेपर घेऊन ये. तेव्हा रमा मुरांबा ब्रँडचे पेपर घेऊन येते. अक्षय रमाच्या हातातील मुरांबा ब्रँडचे पेपर घेतो. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला इरावती बोलते, अक्षय अरे काय झालंय काय? तेव्हा अक्षय त्या फाईलमधले ते पेपर काढतो आणि टराटरा फाडून इरावतीच्या तोंडावर मारत बोलतो, मला मुरांबा ब्रँड विकायचा नाही. मुरांबा ब्रँड म्हणजे आमचं स्वप्न आहे आणि ते स्वप्न मी असं कोणाच्याही हाती लागू देणार नाही. तेव्हा मात्र इरावती बोलते, अक्षय अरे असं काय करतोस? अरे तू काय करतोयस कळतंय का तुला? त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, आत्या बस, मला या विषयावर अजून काही बोलायचं नाही आणि बोलेन ना, वेळ आली की मी नक्की बोलेन, पण त्यावेळेला उत्तरं द्यायला तू तयार राहा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर इरावतीची लायकी अक्षय तिला दाखवून देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.